नमस्कार मित्रांनो, इंग्लिशबोलूया या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत. आज आपण एका वेगळ्याच टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. तो टॉपिक म्हणजे शब्दसंग्रह नैसर्गिक पद्धतीने कसा वाढवावा. कारण बऱ्याच वेळा आपण काय करतो की पाच शब्द पाठ करणे किंवा दहा शब्द पाठ करणे अशा पद्धतीने आपण शब्द पाठ करतो, पण ते शब्द फार काळ लक्षात राहत नाही. पण आज आपण नॅचरली शब्द कसे लक्षात ठेवायचे आणि अशा पद्धतीने शब्दसंग्रह कसा वाढवायचा हे आपण बघणार आहोत. पुढच्या काही मिनिटांमध्ये मी तुम्हाला नॅचरली एखादा शब्द कसा शिकायचा, त्याच्यानंतर तो शब्द लक्षात कसा ठेवायचा आणि त्या शब्दाचा वापर लिहित असताना किंवा वाचत असताना कशा पद्धतीने करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला तुमचा शब्दसंग्रह वाढवायचा आहे का? तर चला सुरू करूया. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शब्दसंग्रह का वाढवायचा? कारण वर्ड्स आर पॉवर. वर्ड हे शब्द म्हणजे काय की एक प्रकारची पॉवर आहे. समजा तुम्हाला एक कॅनव्हास दिला आणि त्या कॅनव्हासवरती तुम्हाला एक सुंदर चित्र काढायला सांगितलं आणि तुमच्याकडे फक्त दोन ते तीनच कलर असतील तर तुम्ही छान पद्धतीने चित्र काढू शकाल का? नाही. तर तेच तुमच्याकडे दहा ते वीस कलर असतील, तुम्ही अगदी मॅजिक क्रिएट कराल. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे शब्दसंग्रह जास्त असेल तर तुम्ही अगदी नॅचरली, कॉन्फिडंटली आणि अगदी सुंदरपणे इंग्रजी बोलू शकाल. त्यामुळे तुम्हाला शब्दसंग्रह वाढवणं गरजेचं आहे आणि हा शब्दसंग्रह अगदी नैसर्गिक पद्धतीने, कोणतंही प्रेशर न घेता, तुम्हाला स्वतःला फोर्स न करता हा शब्दसंग्रह कसा वाढवायचा अगदी नॅचरल, सोप्या साध्या पद्धतीने, अगदी प्रॅक्टिकल वेज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या मार्गामधून आपण शब्दसंग्रह अगदी नॅचरली वाढवू शकतो. सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा म्हणजे रीड, रीड अँड रीड. वाचन हा सर्वोत्तम मार्ग आहे ज्याच्यामधून तुम्ही शब्दसंग्रह वाढवू शकता. तुम्ही काय काय वाचायला पाहिजे? तुम्ही न्यूज आर्टिकल वाचत असाल तर तुम्ही ते न्यूज आर्टिकल वाचा, तुम्ही एखादी शॉर्ट स्टोरी वाचू शकता किंवा तुम्ही ब्लॉग, तुमच्या आवडत्या विषयावरती ब्लॉग वाचू शकता किंवा तुम्ही एखादा टीव्ही शो बघू शकता ज्याच्यामध्ये सबटायटल्स असतील असा एखादा टीव्ही शो बघू शकता. अशा पद्धतीने शब्दसंग्रह तुम्ही वाढवत असताना तुम्हाला वाचन करत असताना बरेचसे नवीन शब्द येतील. आता तुम्ही म्हणाल की हे शब्द नवीन आल्यानंतर आम्ही काय करायचं, दरवेळी डिक्शनरीमध्ये चेक करायचं का? नाही, दरवेळी डिक्शनरीमध्ये चेक करण्याची काही गरज नाही. तर तुम्ही त्या शब्दाचा अर्थ कॉन्टेक्च्युअली किंवा संदर्भानुसार कसा लावता येईल याचा आधी प्रयत्न करायचा आणि त्यातूनही नाही समजलं तर मग डिक्शनरीकडे आपल्याला वळायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करायचं की तुम्हाला संदर्भानुसार अर्थ लावता येतो का हे थोडंसं बघा.
समजा असं एखादं वाक्य असेल की after running the marathon she get utterly exhausted. आता एक्झॉस्टेड या शब्दाचा अर्थ जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही डिक्शनरीमध्ये न जाता सुरुवातीला आता हा मॅरेथॉन मध्ये काय की पळतो आहे, तर त्याच्यानंतर त्याला काय होणार आहे की थोडासा त्याचा रिलेव्हन्स लावून किंवा त्याचा संदर्भ किंवा संबंध लावून त्या शब्दाचा अर्थ गेस करायचा आहे, त्याचा तर्क करायचा आहे की काय त्याच्या शब्दाचा अर्थ असेल. आता इतका मॅरेथॉन मध्ये पळल्यानंतर ऑफकोर्स त्याला काय होणार आहे की तो थकणार आहे, त्याच्यामुळे एक्झॉस्टेडचा अर्थ टायर्ड अशा पद्धतीने येतो. अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे की वाचत असताना आणि अगदीच तो शब्द तुम्हाला समजतच नसेल किंवा तो रिपीटेडली येतोय आणि मग त्या संदर्भानुसार तुम्हाला शब्द जर समजत नसेल किंवा त्याचा अर्थ काही समजत नसेल तर तुम्ही डिक्शनरी वापरू शकता. त्यामुळे रीडिंग हा एक मार्ग आहे ज्याच्यातून तुम्ही नॅचरली तुमच्या, अ, तुमचा शब्दसंग्रह जो का आहे तो वाढवू शकता. दुसरा त्याच्यामधला मार्ग जो का आहे तो म्हणजे कीप अ वर्ड डायरी. आता काय करायचंय तुम्हाला, तुम्हाला एक शब्दांची डायरी घालायची आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही एखादा नवीन शब्द शिकलेला असाल तर तुम्ही त्या नवीन शब्द तो त्या डायरीमध्ये लिहायचा आहे. त्या डायरीमध्ये फक्त शब्द लिहायचा नाहीये, तर त्या शब्द त्याचा इंग्रजीमध्ये अर्थ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मराठीमध्ये सुद्धा अर्थ त्याचा लिहू शकता, तुम्हाला जर सोपं वाटत असेल तर. पण इंग्रजीमध्ये पहिला अर्थ लिहा, त्यानंतर त्याचा मराठीमध्ये अर्थ लिहा, त्यानंतर वाक्यामध्ये त्याचा वापर करून ते एक वाक्य लिहा आणि त्याच्यानंतर त्याचे काही समानार्थी शब्द पण लिहा. For example, ecstatic meaning very very happy. I was ecstatic when I saw the result, असा त्याचा वाक्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याचे सिनोनिम थ्रिल्ड, डिलाइटेड अशा पद्धतीने तुम्ही त्याचे सिनोनिम सुद्धा लिहू शकता. आता इथे एक गोष्ट इंटरेस्टिंगली किंवा फनी वाटेल अशी एक गोष्ट तुम्ही करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला जे शब्द पॉझिटिव्ह वाटतात त्याच्यासाठी तुम्ही काय आहे की तुम्ही ते हिरव्या पेनाने लिहू शकता. जे शब्द तुम्हाला निगेटिव्ह वाटतात ते तुम्ही लाल पेनाने लिहू शकता. आणि जे शब्द तुम्हाला ऍक्शन वर्ड्स वाटतात, ज्याच्यामध्ये ऍक्शन दिसते तुम्हाला, ते शब्द तुम्ही निळ्या पेनाने लिहू शकता. असे कलर कोड सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. यामुळे काय होईल, तुम्हाला ते शब्द बघायला सोपे जातील, कारण रोज तुम्ही जे शब्द बघणार आहे ते तुम्हाला नंतर रिवाइज करायचे आहेत किंवा त्याची उजळणी करायची आहे आणि हे उजळणी करत असताना सुद्धा तुम्हाला ते सोपं जाईल. आणि त्यामुळे तुम्हाला असा कलर कोड जर तुम्ही वापरलात ते तुम्हाला फनी वाटेल, पण तुम्हाला नक्कीच ते शब्द लक्षात राहतील आणि अगदी नॅचरल पद्धतीने तुम्ही ते शब्द लक्षात ठेवू शकाल. तिसरा महत्वाचा मार्ग जो का आहे तो म्हणजे लिसन ऍक्टिव्हली. तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला जे काही तुम्ही ऐकता आहात, एखादा ऑडिओ बुक ऐकत असाल किंवा एखादा पॉडकास्ट ऐकत असाल, तुम्हाला अगदी ऍक्टिव्हली ते ऐकायचं आहे. त्याच्यामध्ये एखादा नवीन काहीतरी सेंटेन्स असेल किंवा एखादा काहीतरी नवीन शब्द आलेला असेल, तो तो शब्द त्या शब्दाचा अर्थ जाणून घ्यायचा आहे आणि तो शब्द तुम्हाला तुमच्या बोलण्यामध्ये वापरायचा आहे.
तर समजा एखादं असं वाक्य आलं की he is pulling my leg. आता याचा काय अर्थ असेल हे तुम्ही जाणून घ्या. समजा म्हणजे याचा अर्थ असा असेल की he is joking with me. तर असे काही नवीन सेंटेन्सेस असतील, असे काही नवीन वर्ड्स असतील जे तुम्हाला ऐकण्यामध्ये तुमच्या येतात, तर त्याचा मिनिंग समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि फक्त मिनिंग समजून घेऊ नका, तर तुम्ही ते तुमच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये किंवा तुमच्या रायटिंगमध्ये ते तुम्ही वापरा. आणखीन एक महत्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे learn in phrases, not a single word. तुम्हाला एक सिंगल वर्ड शक्यतो तुम्ही शिकू नका, तर त्याच्यामध्ये फ्रेज कशी लक्षात राहील ते बघा. म्हणजे फास्ट हा शब्द आहे, तर फास्ट हा एक शब्द लक्षात न ठेवता फास्ट अस्लीप अशा पद्धतीने तुम्ही फ्रेज लक्षात राहते का ते बघा. एक सिंगल वर्ड तुम्ही जर लक्षात ठेवाल तर ते कदाचित काय आहे की रोबोटिक वाटेल किंवा नॅचरल वाटणार नाही. तेच जर तुम्ही फ्रेज लक्षात ठेवली तर तुमचं जे काही बोलणं जे काय आहे ते अगदी नॅचरल वाटेल. त्याच्यामुळे एखादा शब्द, सिंगल शब्द लक्षात न ठेवता तुम्ही काय करा की तुम्ही फ्रेज लक्षात ठेवा. मी एक तुम्हाला शब्द देते, त्याच्यावरून तुम्ही फ्रेज तयार करा. Break. Exactly, break a promise, break the rules, break the ice, हे सगळे काय आहेत की फ्रेजेस आहेत आणि हे फ्रेजेस तुम्ही अशा पद्धतीने लक्षात ठेवायचे आहेत. एक सिंगल शब्द न लक्षात ठेवता तुम्ही अशा पद्धतीने फ्रेजेस लक्षात ठेवा, त्यामुळे तुमचं बोलणं पण नॅचरल वाटेल, तुम्ही बोलताना पण कॉन्फिडंट वाटाल आणि शिवाय एक तुम्ही अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवू शकता. आणखीन एक महत्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे जो काही तुम्ही नवीन वर्ड शिकलेला आहे त्याचा इमिजिएटली तुम्हाला तुमच्या रायटिंगमध्ये किंवा स्पीकिंगमध्ये वापर करायचा आहे. असं का, तर जर तुम्ही चोवीस किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये जर तो शब्द वापरला नाही तर तुमचं ब्रेन ते डिलीट करून टाकेल. त्यामुळे तुम्ही जो काही नवीन वर्ड शिकाल तो नवीन वर्ड तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये, तुम्ही तुमच्या लिखाणामध्ये वापरायचा प्रयत्न करा. समजा मी एक शब्द नवीन शिकलेला आहे क्युरियस, तर तुम्ही एक लगेच सेंटेन्स तयार करू शकता, I am curious to learn new things. अशा पद्धतीने तुम्ही नवीन जे काही शब्द जे काय आहेत तुमच्या वाक्यांमध्ये की तुमच्या रायटिंगमध्ये वापरून तुम्ही ते लगेचच लक्षात ठेवतात ठेवू शकता आणि तुम्हाला ते जास्त काळ लक्षात राहील. त्यामुळे तुम्ही जे काही नवीन वर्ड शिकलेले असाल ते लगेचच वापरायला सुरू करा. आज तुम्ही जे काही नवीन पाच वर्ड शिकलेले आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखीन एक महत्वाची गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे प्ले वर्ड गेम्स. आता तुमच्याकडे खूप सारे ऍप्स आहेत, त्या ऍप्सचा पण वापर करू शकता. काही वेबसाईट आहेत, त्या वेबसाईटचा पण तुम्ही वापर करू शकता. पण तुम्हाला अगदी या सगळ्याचा वापर न करता जर तुम्हाला वर्ड गेम खेळायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने काय खेळू शकता. चार लेटर्सचे पाच शब्द सांगा. उदाहरणार्थ दिस, दॅट अशा पद्धतीचे चार लेटर, चार अक्षर असलेले तुम्ही पाच शब्द सांगू शकता. किंवा पाच शब्द असे सांगा जे एम या लेटरनी सुरू होतात. उदाहरणार्थ मिनिंग, मीन्स, माऊस अशा पद्धतीचे पाच शब्द तुम्ही काय करू शकता, सांगू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा तुम्ही स्वतःशीच एक असा वर्ड गेम खेळू शकता. कोणत्याही ऍप्सचा वापर न करता किंवा कोणत्याही वेबसाईटचा वापर न करता तुम्ही स्वतः असे वर्ड गेम खेळू शकता. हे वर्ड गेम जे काय आहे ते वर्ड गेम तुम्हाला कदाचित फनी वाटतील, पण तुम्ही अशा पद्धतीने जर वर्ड गेम खेळला तर तुम्हाला शब्द शिकणं एकतर इंटरेस्टिंग वाटेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याचा प्रचंड फायदा होईल. तुम्हाला ते बोरिंग वाटणार नाही, तुम्हाला ते प्रेशराईज केल्यासारखं वाटणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ते खूप फनी वाटेल आणि अगदी नॅचरली तुम्ही हे शब्द शिकू शकाल. आणि शेवटचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे सेट स्मॉल गोल्स. काय करायचे आहेत तुम्हाला, अगदी छोटासा गोल जो का आहे तो ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही स्वतःला प्रेशराईज करू नका की मी आज पन्नास शब्द शिकले पाहिजेत, शंभर शब्द शिकले शिकले पाहिजेत किंवा नवीन काय जे काही शिकायचं असेल तर मला याच पद्धतीने शिकायचं, असं प्रेशराईज न करता तुम्ही फक्त तीन ते पाच शब्द दिवसात शिकायचा प्रयत्न करा. आपल्याला फार मोठा टार्गेट न ठेवता तुम्ही जर छोटं टार्गेट ठेवलं तर तुम्हाला ते अचीव्ह करण्यासारखं वाटेल. पन्नास शब्दाचं जर टार्गेट ठेवलं तर ते पन्नास शब्द शक्य होतील का नाही माहित नाही, पण तुम्ही जर तीन ते पाच शब्दाचं टार्गेट ठेवलं तर नक्कीच तुम्ही ते गोल अचीव्ह करू शकाल. आणि रोज ते गोल अचीव्ह केल्याने तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन मिळेल, तुम्हाला एक कॉन्फिडन्स मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही ते गोल ठेवा ज्यामुळे तुम्ही ते अचीव्ह करू शकाल आणि तुम्हाला ते डेली बेसिसवरती करता येईल आणि इंटरेस्ट पण वाढेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही नॅचरली शब्द शिकाल आणि ते लक्षात तुमच्या चांगल्या पद्धतीने राहतील. तर हे सगळे जे काही मार्ग आहेत ते सगळे मार्ग तुम्हाला नॅचरली नवीन वर्ड शिकण्यासाठी, नवीन शब्द शिकण्यासाठी उपयोगी पडतील. आज तुम्ही काय करायचं की जे शब्द नव्याने शिकलेले आहेत ते पाच नवीन शब्द मला कमेंट करून सांगायचे की कोणते नवीन पाच शब्द तुम्ही शिकला आणि त्याचा वाक्यामध्ये वापर सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नॅचरली तुमची वोकॅबलरी, तुमचा शब्दसंग्रह वाढवू शकता आणि तुम्ही कोणताही प्रेशर न घेता, कोणताही स्वतःला स्वतःवरती बर्डन न घेता, स्वतःला फोर्स न करता तुम्ही अगदी नॅचरली, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुमची तुमचा जो शब्दसंग्रह आहे तो शब्दसंग्रह वाढवू शकता.
तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, यातली कोणती टिप तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा वापरायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Keep learning, keep shining. Thank you.